काही महिन्यांपूर्वी भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी कल्याण पूर्वचे शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता या गोळीबारातून गायकवाड बचावले होते आता पुन्हा एकदा फेसबुक अकाउंटद्वारे महेश गायकवाड यांना जिवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे सोशल मीडियाच्या फेसबुकवरून दीपक कदम नावाच्या इस्माने ही धमकी दिली आहे फेसबुक अकाउंटवरून दिलेल्या या धमकीत आमदार गायकवाड यांनी चार गोळ्या घातल्या होत्या मी आठ गोळ्या घालीन अशी जिवे धमकी कदम यांनी महेश गायकवाड यांना दिली आहे सोशल मीडियाद्वारे महेश गायकवाड यांना जिवे गांभीर्याने दखल घेतली आहे या प्रकरणी फेसबुक अकाउंटद्वारे जिवे मारण्याची धमकी देणाऱ्या दीपक कदम नावाच्या इस्मा विरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे मला फेसबुकच्या माध्यमातून धमकी मिळालेली त्याच्यामध्ये जीव मारण्याची धमकी दिलेली आहे पूर्वी जो प्रकार झाला माझ्यावरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याला धरूनच त्या ठिकाणी त्यातल्या आरोपीचं नाव घेऊन मला धमकी दिलेली आहे माझा माझ्यावर जेव्हा हल्ला झाला त्याच्यानंतर पोलिसांनी आज तीन महिने झाले त्यातले काही फरार आरोपी आहेत त्यांना अद्याप पकडलेलं नाही कोणाचा बरदस्त आहे त्यांना राजकीय दबाव कोणाचा आहे हे येणाऱ्या काळामध्ये लवकरच मी ते आपल्या माध्यमातून सांगेल तर मला परत एकदा पोलिसांना विनंती आहे की आपण जे फरार आरोपी आहे ते लवकर लवकर अटक करावे जेणेकरून येणारा जे नियोजन असेल हल्ल्याचं ते टळू शकतो आणि सुद्धा मला अनेक राजकीय लोकांकडनं मला मेसेज मिळतो आहे की तुझ्या जीवाला अजूनपर्यंत धोका आहे त्या संदर्भात मी आता पोलीस स्टेशनला दा, तक्रार दाखल केलेली आहे पोलीस लोकं त्या ठिकाणी त्याची सहानिशा करून त्यांना लवकर लवकर अटक करू असं त्या ठिकाणी मला सांगण्यात आलेलं आहे